चल उठ, असं थकून बसू नकोस, नाहीतर जग तुला मोडून खाईल. तू फक्त चालण्याचा प्रयत्न कर, तुला धावायला मी शिकवेल. घाबरू नकोस, मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे एक स्वामींचं वाक्य जरी ऐकलं तरी आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश केल्याचं जाणवत असतं. त्यामुळे जर स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, कुठलंही संकट असू द्या, कधीही प्रयत्न करायला डगमगू नका किंवा संकटाला सामोरं जायला डगमगू नका. जेव्हा सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्यापासून दूर जातात, सगळी माणसं दूर जातात, सगळे संकट आपल्याला घेरतात, तेव्हा स्वामी अलगद आपल्याला त्यातून बाहेर काढत असतात. त्यामुळे कुठल्याही प्रॉब्लेममध्ये, संकटामध्ये असताना कधीही नकारात्मक विचार करू नका. स्वामी आपल्यासोबत आहे असं पाहायचं आणि चालत राहायचं, सगळं काही नीटच होत असतं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा या चॅनलवरती पहिल्यांदा चाललेले असाल, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर, आणि आजचा हा एक व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती मी वेळोवेळी शेअर करत असते. वेळोवेळी मला आलेले अनुभव देखील तुम्हाला सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी एक छान असं वाक्य तुम्हा सगळ्यांशी शेअर केलं, जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. म्हणजेच कसं असतं, आपण मनुष्य प्राणी आहोत, आपण संसारिक व्यक्ती आहोत, तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडी अडचणी, दुःख, संकट असतात. प्रत्येकाला काही ना काही इच्छा, आकांक्षा, स्वप्न असतात आणि वेळोवेळी आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्या इच्छा आपल्या पूर्ण व्हाव्यात म्हणून आपण सर्वजण धडपडत असतो. पण बरेचदा कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा आपल्या या इच्छा पूर्ण होत नाही आणि त्यामुळे मग आपण नाराज होत असतो. आपल्याला अपयश आल्याची आपल्याला म्हणजे ताण येत असतो, आपल्याला अपयश पचत नसतं किंवा मग इतरही गोष्टी होतात आणि आपल्याकडून त्यामुळे चुकीच्या गोष्टी होत असतात. तर नेहमीच अपयश येत असेल, कुठलीही सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होत नसेल. आता प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असू शकतात, फक्त चांगल्या इच्छा हव्यात, त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असू शकतात. मग असं का होतं, तर आपलं गुरुबळ प्रबळ नसल्यामुळे मग आपल्या प्रत्येक ज्या गोष्टी आहेत ना त्या अपूर्णच राहत असतात. कुठलीही इच्छा असो, आपण कुठलं काम हाती घेतलं ते सुद्धा पूर्ण होत नाही किंवा मग एखादी तुमच्या मनात इच्छा आहे, एखादा विद्यार्थी एखादी छान परीक्षा देतोय किंवा एखादी महिला काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, एखादा पुरुष त्याच्या व्यवसाय नोकरीसाठी धडपडतोय किंवा इतरही गोष्टी असतील किंवा अगदी मग कौटुंबिक प्रॉब्लेमसुद्धा यामध्ये आले की तुमच्या घरामध्ये काहीच अलबेल नसेल किंवा सतत चिडचिड असेल, भांडणं असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं चिडचिड करत असतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा मग मुलं आपापसात भांडत असतील किंवा इतरही मुलांच्या गोष्टी असतील, घरातले प्रॉब्लेम्स असतील, आजारपणा असतील, म्हणजे कुठल्याही गोष्टी, अगदी आपण म्हणतो ना 1 पासून 100 पर्यंत आपल्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स असतील ना, तर ते प्रॉब्लेम्स आपले बऱ्याचदा सुटत नाहीत. आणि मग त्याचं कारण हेच असतं की आपली गुरुदशा चांगली नसते किंवा मग आपण ज्या काही गोष्टी करतो त्या चुकीच्या सुद्धा असू शकतात. पण जेव्हा आपलं गुरुबळ प्रबळ असेल आणि आपण चांगल्या मार्गावर राहून आपण जर या गोष्टी मिळवण्याचा, आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असू, तर एक ना एक दिवस आपल्या त्या इच्छा पूर्ण होत असतात. फक्त त्याला आपल्याला एक सोपं काम करावं लागतं, ते म्हणजे आपल्याला जितकी होईल तितकी आपल्या स्वामी महाराजांची, दत्तगुरू महाराजांची सेवा करणं गरजेचं असतं. म्हणजे आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आपल्याला देवाची साथ तर हवीच ना. मग अशा वेळी आपण तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल, कुठल्याही इच्छा असो आणि कितीही इच्छा असो, जर त्या तुम्हाला पूर्ण करायच्या असतील तर स्वामी महाराजांची मी तुम्हाला आज 21 दिवसांची खूप सोपी सेवा सांगणार आहे. आता बऱ्याच जणांना पारायण करणं जमत नाही, अगदी रोजच्या रोज अभिषेक करणं जमत नाही किंवा मग इतरही गोष्टी, खूप साऱ्या सेवा आहेत स्वामींच्या, त्या तुम्हाला करायला जमत नाही. तुम्ही ऑफिसला जाता, तुम्ही बाहेर कुठेही कामाला जाता, तर जाताना फक्त तुम्हाला स्वामींची ही एक सेवा करायची आहे. अगदी सोपी सेवा करायची आहे आणि या सेवेनं ही सेवा करत असताना तुम्हाला तुमची इच्छा सुद्धा सांगायची आहे. आणि या 21 दिवसांच्या सेवेनं तुम्हाला लगेचच प्रभाव दिसणार आहे किंवा लगेचच फरक पडणार आहे. तुम्हाला हळूहळू दिसणार आहे की तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या हळूहळू पूर्ण होत आहेत. फक्त आपल्याला सलग 21 दिवस ही सेवा करायची आहे. आता महिलांच्या बाबतीत झालं जर मध्ये मासिक पाळीचे 4-5 दिवस तुम्ही स्किप करू शकता आणि मग नंतर कंटिन्यू करू शकता. तर आपल्याला या सेवेची सुरुवात आपल्याला गुरुवारपासून करायची आहे. तर कोणती आहे ही सेवा, तर हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर म्हणजे खूप सोपी सेवा आपल्याला 21 दिवसांची जी सेवा मी सांगणार आहे ती खूप सोपी आहे, जी की मी स्वतः केलेली आहे. अगदी कुठलीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्ही खूप सारे स्वामींची पारायणं केली किंवा खूप साऱ्या इच्छा स्वामींना बोलून दाखवल्या आणि तरीसुद्धा तुम्ही पूर्ण होत नसेल तुमची कुठलीही इच्छा, तर हा एक शेवटचा उपाय म्हणून हा एक उपाय तुम्हाला करून पाहायचा आहे आणि नक्कीच तुमच्या 100% इच्छा या पूर्ण होणार आहेत. फक्त त्या इच्छा चांगल्या असाव्यात आणि तुमचे प्रयत्न प्रामाणिक असावेत. स्वामींना साथ देणं म्हणजे स्वामी बांधीलच असतात थोडक्यात, की आपल्या भक्ताला त्यांना सगळ्या संकटातून बाहेर काढायचं असतं, सगळ्या भक्तांची सगळी स्वप्नच त्यांना पूर्ण करायची असतात. आता मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की स्वामी आपल्यासाठी म्हणजे आपल्याला काय हवंय हे देत नाही, तर आपल्यासाठी काय योग्य आहे हे नेहमी देत असतात. ही गोष्ट सुद्धा आपल्या मनावरती बिंबवूनच ठेवायची असते. त्यामुळे एखादी गोष्ट मिळाली नाही तर त्यामागे स्वामींचं काही ना काहीतरी नियोजन आहे किंवा काही ना काहीतरी आपल्या बाबतीत निर्णय आहे, त्यामुळेच ते स्वामींनी आपल्याला दिलं नाही असं समजून आपण आपले पुढचे प्रयत्न करत राहायचं. जे आपल्यासाठी योग्य आहे ना ते ते स्वामी आपल्याला आपल्या ताटात वाढतच असतात. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी अगदी सोपी सेवा आहे. तर आपल्याला गुरुवारपासून सेवेची सुरुवात करायची आहे आणि अगदीच 21 दिवस तुम्हाला ही सेवा करणं शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा याचे खूप लाभ तुम्हाला होणार आहे. तुमचा गुरु प्रबळ होणार आहे आणि तुमची सगळी जी कामं आहेत, सगळ्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत, सगळे कामं तुमची मार्गी लागणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. गुरुवारी तुमचे नित्यकर्म, घरातली सगळी कामं वगैरे आटपून जेव्हा तुम्ही ऑफिसला जाल किंवा घरातही असाल तेव्हा काय करायचं आहे, आपल्याला 1 डझन केळी घ्यायची आहेत. 1 डझन केळी घेऊन तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ महाराजांचा मठ असो, केंद्र असो किंवा दत्त महाराजांचं मंदिर असो, तिथे आपल्याला 1 डझन केळी घ्यायची आहे. एक नारळ आणि खडीसाखर आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला त्या मंदिरामध्ये जायचं आहे, त्या मठामध्ये जायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला तो खडीसाखर, नारळ, केळी सगळं तिथे स्वामींच्या समोर म्हणजे दत्त महाराजांच्या समोर जिथे जे कुठलं तुमच्या जवळपास मंदिर असेल तिथे आपल्याला ते ठेवायचं आहे आणि आपल्याला तुमची जी इच्छा आहे ती स्वामींना अगदी मनोभावे सांगायची आहे. स्वामींचे हात स्वामींसमोर हात जोडायचे, एक मनोभावे तुम्ही इच्छा सांगायची स्वामींना की अशी अशी माझी इच्छा आहे आणि ही इच्छा जर माझी पूर्ण झाली तर मी जे तुम्हाला कुठलं व्रत करायचं असेल स्वामींचं, जे काही पारायण करायचं असेल, अक्कलकोटला तुम्हाला स्वामींच्या दर्शनाला जायचं असेल, कुठलीही तुम्ही इच्छा बोलून तुम्हाला सांगायचं आहे की ही जर माझी इच्छा पूर्ण झाली तर या या सेवा मी करणार आहे आणि तुमचाच आधार आहे मला, सगळ्या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे घडू द्यात, खूप दिवसांपासून मी या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय. अशा प्रकारे जसं तुम्हाला सांगता येईल स्वामींना अगदी कळकळीने स्वामींना विनंती करायची आहे आणि प्रामाणिकपणे स्वामींशी सगळं सांगायचं आहे, सगळं बोलायचं आहे. आणि त्यानंतर ते खडी साखर आणि नारळ सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायचा आणि 11 माळी तिथे बसूनच तुम्हाला 11 माळी स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. 11 माळ आपल्याला जपच करायचा आहे, असं नाही की एकच माळ, 11 माळ फक्त 10 ते 15 मिनिटात होते आणि तिथेच बसायचं मंदिरात आणि तिथेच जप करायचा. अगदीच शक्य नसेल, मंदिर नसेल तर ही गोष्ट जे काही सगळं सांगितलेलं आहे ते तुम्ही घरात केलं तरी चालेल, पण मंदिरात आपण केलं तर त्याचा जो प्रभाव आहे किंवा त्याचा जो फरक आहे, लाभ आहे ना, तो आपल्याला 100% होतो. कारण घरातल्या वातावरणापेक्षा मंदिरामध्ये देवाचं वास्तव्य जास्त असतं, देवाची ऊर्जा तिथे जास्त असते. कुठल्याही मंदिरात जा तुम्ही, तिथे तुम्हाला निगेटिव्ह कधीच वाटणार नाही. एखाद्या घरामध्ये प्रवेश केला तर आपल्याला काहीतरी निगेटिव्ह वाईब्स येतात, पण मंदिरामध्ये कितीही पापी व्यक्ती मंदिरामध्ये आला तरी तो चप्पल काढूनच येत असतो. त्यामुळे कुठलीही निगेटिव्हिटी मंदिरामध्ये येऊ सुद्धा शकत नाही. त्याचबरोबर मंदिरात कुठलेही वाईट विचार करणारे व्यक्ती सुद्धा शक्यतो येत नाहीत. त्यामुळे मंदिरातच या गोष्टी करा, नक्कीच त्याचा छान फरक तुम्हाला पडणार आहे. आणि आपल्याला 11 माळी जप करायचा आहे तिथे बसून अगदी 10-15 मिनिटात होतो. एकदा तुम्हाला सवय लागली तर होईल, पण अगदी कितीही आजूबाजूला गोंधळ असू दे, शक्यतो मंदिरामध्ये गोंधळ नसतो, पण असलाच लहान मुलं वगैरे तरी जास्त लक्ष द्यायचं नाही. डोळे मिटायचे छान, एका साईडला समोर नाही बसले तरी चालेल, तेवढं स्वामींना इच्छा सांगायची, नारळ खडी साखर स्वामींसमोर ठेवायची, ती केळी तुमच्या हातात पुन्हा घ्यायची आणि 11 माळी जप कुठेही बसून करू शकता तुम्ही एकाग्ररीतीने. माळ नेली नाही तरी चालेल, फक्त हातावरती केला तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला 11 माळी जप करून स्वामींना म्हणजे मुजरा करून आपल्याला तिथे स्वामींच्या मंदिराच्या समोर म्हणा किंवा तिथे नसतील तर कुठेही ती 11 केळी जी आहे ती गरिबांना आपल्याला दान करायची आहे. तर तुम्हाला मी खूपदा सांगितलेलं आहे की दान करणं, अन्नदान करणं ही स्वामींची खूप आवडती सेवा आहे. स्वामी स्वतः खूप अन्नदान करायचे, म्हणजे कधी त्यांनी कोणाला त्यांच्या इकडून कोणीही कधी उपाशी व्यक्ती गेलेला नाही. त्यामुळे अन्नदान हे सगळ्यात मोठी सेवा आहे स्वामींची. त्यामुळे गरिबांना तुम्हाला ती जी तुम्ही केळी घेऊन गेलेली आहेत, 1 डझन असो कितीही तुम्हाला नेता येईल तेवढी न्या, पण मी 1 डझन सांगितली. आणि ती केळी तुम्हाला दररोज आता जो 21 दिवस कंटिन्यू ही सेवा करत असाल तर 21 दिवस करा किंवा प्रत्येक गुरुवारी केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. जर गुरुवारी केली तर तुमची गुरु दशा आहे किंवा गुरुबळ आहे खूप छान अशा पद्धतीने प्रबळ होणार आहे. कारण माझ्या बाबतीत मी हे केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगत आहे. माझा अनुभव थोडक्यात मी तुम्हाला सगळ्यांशी शेअर करते. आणि मग ते आपल्याला दान करून आपल्याला घरी यायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला रोज आपला दिनक्रम ठेवायचा आहे, रोज या स्वामींच्या ह्याच्यातच तल्लीन व्हायचं आहे. आणि 21 दिवसांनंतर तुम्हाला सांगते की खूप सारी परिस्थिती पालटलेली तुम्हाला दिसणार आहे. जर विश्वासाने श्रद्धेने केलं, फक्त तुम्हाला नाही नाही आता ह्या ताईंनी सांगितलेलं आहे की व्हिडिओमध्ये असं असं केलं की इच्छा पूर्ण होते आणि मग तुम्ही ते करणार आणि तुम्ही तुमची इच्छा, असं नाही. तुमचा विश्वास सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे मी सांगते म्हणून नाही तर तुमचा स्वतःचा स्वामींवरती विश्वास हवा, तुमचं मन अंतःकरण निर्मळ शुद्ध असावं. जितके दिवस तुम्ही स्वामींची सेवा करताय तितके दिवस तरी किमान तुम्ही नॉनव्हेज खाऊ नये, दुसऱ्याविषयी वाईट विचार करू नये आणि आपलं काम आणि स्वामी एवढ्याच गोष्टींवर जर लक्ष केंद्रित केलं तर तुमची कुठलीही इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करणार आहेत. फक्त सगळ्या गोष्टी समजुतीने, प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने, शुद्ध अंतःकरणाने केल्या ना तर स्वामी नेहमी मदत करतात. त्यामुळे ही अगदी सोपी सेवा 21 दिवस नक्की करून पहा आणि मनातली कुठलीही इच्छा तुमची पूर्ण केल्याशिवाय स्वामी शांत बसणार नाही. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.